3, 2, 1.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे,
लाईट गेली का?
आई जगदंबे.
जय महाराष्ट्र पब्लिक, परत एकदा चॅनल स्वागत आहे aakash sindhi vlogsला. तर आता सकाळ सकाळ झाली, आंघोळ बिंघोळ केली, तर आता सप्तपदीला चाललोय आम्ही लखनच्या. आणि काही बारकी स्वतः आंघोळ करून आली आहे. आंघोळ केली रे बाळा तू?
नाही, हात पाय
हात काय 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 एकदा परत आंघोळ केली का नाही?
हात पाय धुतले.
हात पाय धुतले रे बाई रे, आंघोळ नाही केली रे. तर आता सप्तपदी चालू होणार आहे. चला चला, आमचा किंग बघू ते किंग.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे,
लाईट गेली का?
आई जगदंबे.
ए जवळ आहे रे. थांब रे पाय.
तांबे पडल हा. तांबे पडल.
नाही नाही, पहिलेच म्हणले पिवळे दात आहेत माझे, दात दाखवत नाही मी.
बंद लगेच.
कालच बोललो मी त्याला.
खाली बसून विडा ठेवा. बसा खाली.
श्वेता, काकींकडनं साबण आण ना.
झालं ना.
असं असं लय ह्याच्यापाशी ना.
ओके, सरळ खाली जरा. खाली
एवढे लग्न बघितले तुला कळत नाही का हात काही जोडायचे?
त्यांना बोट जरा जवळ पडलं ना.
नाही, पहिल्यांदा करतो.
नाही पण बघितलं ना त्याने, 100 एक तर बघितले असते.
जुळत नाही ते पहिले. अंगठी अंगठी.
समोर बघा.
नाही नाही, सवय नाही ना जोडायची. लांबनच एक हात दिशेने बघ कसे जुळले हात सगळे बोट. त्याला शिकवत एवढं, परत पुढे काम येईल.
एक मिनिट. थांब, थांब.
अरे हात हात अजिबात सोडायच नाही दादा.
इथं आहे आज मेकअप आर्टिस्ट आहे तिथं.
समोर.
त्याचं
सांगितलं तरी.
खायला का अजून?
दरवेळेला लखन सांगणार आहे.
आज लखन स्वतः ऐकतोय.
आज लखन स्वतः ऐकतोय सगळ्या गोष्टी. बस का टोपी घातल्यावर काय केस नीटनेटके राहणारच का?
थांबा.
त्याच्यावर नांगून करणार का तू?
किमा आहे का?
नाही नाही, लग्न झालं आज रविवार, अजून टाइम आहे, पण टाइम आहे एवढं लक्षात ठेवा, अजून लग्न संपायला.
आज रविवार आहे बाय the way. लग्न रविवारचा विषय ठरला होता आपला. लग्न संपल्यावर जाणार.
संध्याकाळी संध्याकाळी 6 नंतर.
रविवारी संध्याकाळी.
हो हो, रविवारी संध्याकाळचं टायमिंग आहे माझ्यापर्यंत.
मी तुम्हाला फक्त रविवार बोलले.
मी आता गायब हो का? मी आताच हो का गायब? मी आताच.
काकू साबण.
अरे तू पारुशे नुसता हात पाय तोंड धुवून आली नाही का?
खांद्यावर.
बया.
खांद्यावर, खांद्यावर, खांद्यावर.
तुझी इच्छा रे बाबा लखन. अयो.
होता.
ते महादेवला अभिषेक सारखं वाटा लागला. तू महादेवला अभिषेक करतोय तसंच फील आलता ना त्या दिवशी.
समोर बघ हे. एकदा घ्या अजून. हा, घे की अजून.
अरे पाणी घे पाणी.
चिल्ड पाणी आणायचं रे बर्फाचा.
समोर.
ओके, हा इकडे समोर.
ओम नमः शिवाय, नमः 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 शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः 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 आम राम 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 राम.
बसला लांब पार कोपऱ्यात.
आडाय खान जोरात जोरात. आम बबडा बडा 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 बडा. म्हणजे तुझ्या डोक्यावर टाकते, त्याने टाकल्यावर.
समोर बघा, इकडे समोर बघा. एकदा घे पाणी अजून एकदा.
थांबा, काका आले तर.
हे वर बघ हे खाली.
अहो, नाश्ता खात आले.
एक मिनिट, घे रे माझं. हळूहळू.
तू पुढे जा मला.
समोर बघ.
राहू दे लखन, रोज शॅम्पू लावतो, आज साबण लावून घे.
कालच लावलं शॅम्पू रात्री आम्ही. रात्रीच केले आंघोळे. ए, रात्रीच केलं आम्ही. काढ की आंघोळ करताना. ए बोरा. नाही ना, माझ्या मित्राचा आणि काम करायला आम्ही गिरीश आणि मी आहे. आता हे फुलं घेऊन चाललोय. त्याची बायको म्हणले मला डेकोरेशन केस लावायला गुलाब पाहिजे, डच गुलाब. आता चाललोय. आता हे बघा असं नेलंय. चला आता मी डायबिटी विकी मंगल कारलं. Beast is ready for the pen. तू तर म्हणला.
शांती मांगल्य तंतु नानेन मम जीवन हेतुना कंठे बध्नामि सुभगे स्याजीव शरदः शतम. स्वामी स्मरण करायचं. मांगल्य.
नानेन म्हणजे हे मांगल्याचं प्रतीक आहे. मम जीवन हेतुना, माझ्या जीवनाचं सार्थक होण्यासाठी मी हे तुला अर्पण करत आहे. म्हणून मनामध्ये आपल्या देवीचं, तुझ्या स्वामींचं, तुमला स्मरण करून ते घालायचं.
थांबा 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 थांबा. Smile smile smile. लगेच इकडे बघून घाल. थांब थांब, घाल.
इकडे बघ ए.
घाल घाल घाल.
एक मिनिट हा.
एक मिनिट, एक मिनिट. थांब थांब थांब.
Welcome to the Karma city.
Game game
तर मित्रांनो डीजे, एक मिनिट. तर मित्रांनो डीजे celaaa, celaaa बरोबर आहे ना? तर एकदम खतरनाक वाजवलंय. खाली तुम्हाला मी इन्क्वायरीमध्ये सगळे डिटेल्स देईल, नंबर देणार नाही. इन्स्टा ID number म्हणलं तुम्ही त्रास देणार नक्की ना?
चॅनल सांगा फक्त.
चॅनल सांगतो, नंबर नाही सांगणार. आणि रिक्वेस्ट पण करू नका नंबर. तुम्हाला चॅनलवर जावा आणि रिअल बुकिंग असेल तरच मेसेज करा, उगाच टाइमपाससाठी न करू नका.
करू नका.
तर एकदम मस्त वाटलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कष्टाळू मुलगी 3 शो फलटणला करून माझी एक रिक्वेस्ट नाही ती आज कर्मात आली. मनापासून खूप thank you तुझा. खरं मला ॲज अ फ्रेंड म्हणून मी तुला एकदम मनापासून धन्यवाद म्हणतो. खूप thank you. चला, thank you. चला.
You have received 93 rupees on Airtel.
चला, बायकोचा बैल झाला पाहिजे, बायकोचा बैल. चल की. अरे एक एक गिफ्ट द्या ना पहिले. उघड उघड, त्याला उघड की काय देत. उघड. दुसरा गिफ्ट ए धर, ती सोड. तिसरं ते पाटी धर, पाटी धर खाली. अजून ए मार ना, मार, ए मारायला आणलं, मार. ए शंकरपाळी. ए अरे पार्लेजी तरी आणायचं.
भांड्यावाला काय आलं? कसे पण म्हणजे इफेक्ट आहे ना वेगवेगळे.
उघड की त्यात काय? ओ उघड मला काय बघ तर पचका होईल रे.
उघडलं का खाल्लं पिल्लं का नाही?
अरे आता तुला घरीच करावं लागेल. आओ ही डबा उघडून देव, आओ चापती उघडून देव.
अरे खाल्लंय का नाही? ए सुडे इकडे पुढं. अरे ना पुढं. खाली बस, खाली बाकी.
लखनची तर फ्रेंडला काय?
दिशा 32 32. हा लखन 32, मोना 32. पुढचा जात बापूला सांगायची गरज नाही.
हा?
बर दिश,
झालं आमचं बोलणं. नंबर पण एक्सचेंज झाला.
तुला कसं वाटलं लग्न करून आज?
मला खूप छान वाटलं मला.
पण नवरा म्हणून लखन कोठाळ तू ऍक्सेप्ट केलं?
काय म्हणताय?
नवरा म्हणून लखन कोठाळला ऍक्सेप्ट केलं?
हो, का नाही करू?
खरं? मला वाटलं नाही केलं.
एवढा गोड पोरगा आहे.
ते वर घे. ए उघड रे प्लेट सरक बाय. ए सर सर अवघड. थांब ना एक मिनिट, व्हिडिओ शूट चालू आहे. हा बोल आता काय.
सुख समाधान जिथे तिथे लक्ष्मीचा वास. सुख समाधान जिथे तिथे लक्ष्मीचा वास. माझ्या लखनरावाला चारते मी गुलाबजामचा वास.
घे रे तू. नीट घे.
चांगल्या बोळे तू.
आताच व्हिडिओ मध्ये ऐका.
चले घे लवकर. पुरी खातो का अगोदर?
झाला ना फोटो? फोटो झाला ना?
त्याचं उकाना घेऊ दे ना त्याला.
नाही आता.
उकाना त्याला.
त्रास देऊ नका माझ्या नवऱ्याला.
कशी वाटती तुला? कशी वाटती प्रेम?
कोण?
आवडली का?
हा.
हा.
होय.
खरं का?
खरं आवडली.
काय आवडलं सगळ्यात जास्त? नाव.
नाव तर भारीच टाकले ते.
गेले.
नखरा लय केलाय मंडवळ्याचा नथचा.
फेटाय खाली नवरदेवला फेटा.
ठीक आहे.
कस काय?
ही नवरी, ही नवरदेव.
हे नवरीचं नाव, नवरीचे आपलं लग्नाची तारीख आणि फोटो. ह्याला पण कडिंग केले.
हे कुठे केलं रे तो हे?
आपली मैत्रीण आहे त्याच्याकडे केले.
असं आहे, ही चुळीचा खण टाकलाय खाली.
चोळीचं खण आहे.
लय भारी केले अरे हे.
किती हुशार असशील. नत कस काय?
होय म्हणा, लयच भारी बसली.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.